माहिती आहे पोलिसांनी काय केलं परवा सकाळी सहा वाजता स्वार घेतला घडली त्या बाबतीतली सगळी माहिती घेण्याकरता आज मी इथे आलो होतो जागेवरती देखील मी सगळी पाहणी आज केली एकंदरीत सहा वाजता ही घटना घडली फिर्याद ही जवळपास नऊच्या सुमारास ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच पोलिसांकडनं ज्या कारवाई करणं आवश्यक होतं त्या कारवाईला लगेचच त्यांनी सुरुवात केली आरोपी शोधण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजेस त्याचा अभ्यास करणं सीसीटीव्ही फुटेजेस पाहणं इमिजिएटली त्यांनी अर्ध्या तासाच्या आतमध्ये आरोपीला आयडेंटिफाय केलं अर्ध्या तासाच्या आत आरोपी आयडेंटिफाय झाल्यानंतर त्याने आरोपीला आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीला ट्रॅक करायला सुरुवात केली आणि जसं त्याचं लोकेशन सापडेल तर त्याला फॉलो देखील केलं गेलंय आणि मी डिटेल देणार नाही कारण शेवटी अजूनपर्यंत आरोपीच्या शोधामध्ये आपण आहोत त्याचं लोकेशन संभाव्य लोकेशन देखील आपल्याकडे आहे तिथे देखील जवळपास आठ टीम्स ह्या पोलिसामार्फत तयार केल्या गेलेल्या आहेत आणि लवकरच आरोपीला पकडलं जाईल एक असा गैरसमज तयार केला जातोय की घटना परवा सकाळी सहा वाजता घडली आणि मग ती कालपर्यंत का कळवली गेली नाही किंवा ती बा भा, माहिती बाहेरपर्यंत का दिली गेली नाही तर या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्या वेळेला ही फिर्याद आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच आपण आरोपीला आयडेंटिफाय केलं आणि आरोपी अलर्ट होऊ नये ह्यासाठी ही बातमी बाहेर येऊ नये ह्याची आपण पोलिसामार्फत दक्षता घेतली गेली जी अत्यंत गरजेची होती आणि जर का त्वरितच ही बातमी जर का बाहेर पडली असती तर कदाचित आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन मिळालेलं आहे तर ते मिळालं नसतं आणि आरोपी जो आहे तो अजून कदाचित कुठल्या दुसऱ्या ठिकाणी किंवा लांब तो पळून जाण्याची शक्यता जास्त होती आणि म्हणून ही घटना लपवण्याचा प्रयत्न हा झालेला नाही फक्त गुप्तदा ही, गुप्त ही पाळली गेलेली आहे कारण ती गरजेची होती एकंदरीत ब्रिफिंग घेतल्याच्या नंतर आरोपी हा लवकरच पकडला जाईल आणि पुणे शहराच्या बाबतीमध्ये शेवटी ही जी घटना घडलेली आहे ती एस टी स्टँडच्या आवारामध्ये ही घटना घडलेली आहे तिथे पोलिसांमार्फत त्या दिवशी रात्री रात्री बारा वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत किती वेळा गस्त घातली गेली ह्याची देखील माहिती मी घेतली मला तर रात्री दीड वाजता तिथले पी आय आहेत ते स्वतः सीसीटीव्ही फुटेज मध्ये देखील दिसत आहेत ते स्वतः तिथे रात्री दीड वाजता एस टी स्टँडच्या आवारामध्ये ते फेरी मारून गेलेले आहेत तिथे पाहणी करून गेलेले आहेत पुन्हा रात्री तीन वाजता तीन सव्वा तीन वाजता देखील पी आय तिथे रात्री गस्त घालून गेलेले आहेत त्यांच्या टीम सोबत पाहणी करून गेलेले आहेत म्हणजे पोलिसांकडनं कुठलं दुर्लक्ष झालं किंवा पोलीस अलर्ट नव्हते असा विषय नव्हता घटनेच्या दोन घटनेच्या ता, पाच तासाच्या अंतरामध्ये दोन वेळा तिथे पी आय स्वतः तिथे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत तिथे राहून आणि फेरी मारून गेले होते जो आरोपी आहे तो आरोपी त्याच्यावरती लहान स्वरूपात म्हणजे चोरी आणि असे काही गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत परंतु ते ग्रामीण भागामध्ये आहेत एक आपल्याकडे सिस्टम आहे की शहरा पुढे शहरामध्ये ज्या ज्या जे जे आरोपी असतात त्यांचा रेकॉर्ड आपल्या पोलिसांकडे असतो आणि ह्या आरोपींना डेली त्यांच्याकडे आपण संपर्क साधत असतो वेगवेगळ्या माध्यमातून तर त्या दिवशी जवळपास अडीचशे पेक्षाही जास्त आरोपींवरती लक्ष सर्व्हेलन्सच्या माध्यमातून किंवा थेट संपर्क माध्यमातून आपण ठेवलेलं होतं दिवसाला जवळपास एक पेक्षा जास्त आरोपींवरती आपण लक्ष ठेवून असतो यांचा रेकॉर्ड हा शहरामध्ये आपल्याकडे आहे जे आरोपी ग्रामीण भागामधनं शहराकडे येत असतात त्यांचा रेकॉर्ड हा शहराकडे नसतो नक्कीच त्याच्यावरती भविष्यामध्ये आपण काम करतोय आणि विशेषतः पुणे शहरामध्ये सीसीटीव्हीचं सर्वेलन्स हे अजून कडक करण्यासाठी किंवा अजून त्याचा विस्तार करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काही दिवसांपूर्वी जवळपास चारशे सदतीस कोटीचा एक प्रकल्प मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये महत्वाचं फेशियल रेकग्नेशन असलेले सीसीटीव्हीज देखील आपण इन्स्टॉल करतोय जेणेकरून एखादा आरोपी जर का कुठे त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आला तो लगेच आयडेंटिफाय होईल पोलिसांना त्याचा अलर्ट येईल आणि पोलीस त्या ठिकाणी अलर्ट होतील एकंदरीत बघा शेवटी सुधारणेला नक्कीच स्कोप असतो परंतु तंत्रज्ञानाचा वापर करून खास करून आता एआयचं इंट्रोडक्शन आपण Uh, आपण आपल्या विभागामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या uh, नेतृत्वाखाली आपण आणलेला आहे आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये सीसीटीव्ही फुटेजच्या बा, बाबतीत सीसीटीव्हीच्या सर्व्हन्सच्या बाबतीमध्ये अजून आपण यंत्रणा आपण सुरळीत करतोय परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठल्याही तिथं न झाल्यामुळे तिथले जे आहे एस टी महामंडळाच्या बाबतीमध्ये नक्कीच आमचे परिवहन मंत्री प्रतापदी सरनाईक यांनी मराठी आढावा बैठक देखील घेतलेली आहे आणि संबंधित जे काही पुढचे ऍक्शन आहे तिथे घेतील त्याबद्दल मी काय बोलू शकणार नाही परंतु पोलिसांमार्फत मी मग म्हटल्याप्रमाणे दीड वाजता देखील पीआय स्वतः तिथे हजर होते तीन वाजता देखील पीआय स्वतः तिथे हजर होते म्हणजे पोलिसांकडनं कुठलंही दुर्लक्ष किंवा पोलिसांकडून कुठलाही याच्यामध्ये निग्लिजन्स हे झालेलं नाही त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे घट मी मगाशी म्हटल्याप्रमाणे घटना जेव्हा घडली तेव्हा कुठल्याही आज दहा पंधरा लोक असताना त्यांना देखील कुठला अलर्ट आलं नाही त्यामुळे कारण शेवटी जी बसच्या बाजूला चौकी होती त्या चौकीमध्ये सिक्युरिटी प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड नव्हते आणि त्यामुळे ही घटना सोपे त्यांना करायला त्याला त्याला ते इझी झालं आणि नक्कीच त्याच्यावरती काम करणे आवश्यक आहे <tip> सर मात्र हे पत्र जे आहे ते बावीस तारखेला दिलेलं आहे ज्या घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी पीआय गेली असतील मात्र पत्र बावीस तारखेला दिलेलं आहे की खासगी एजंट तिथे पत्र पंथीयांचा आहे त्यानंतर तिथले पीआय असतील किंवा स्थानिक पोलिसांनी दुर्लक्ष केलं जवळ वर विभागाचं म्हणणं जवळपास आता आपण दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत त्या आपल्या त्या आवारामध्ये म्हणजे आपला जिथे आता घटना घडलेली आहे तिथे जवळपास सात हजार एकशे शहाण्णव कारवाया एका वर्षामध्ये आपण केलेल्या आहेत म्हणजे पोलिसांचं काही तिथे दुर्लक्ष होतं किंवा पोलिसांनी काहीच तिथे दे लक्ष देणे असं अजिबात नाही जो का जेव्हा सात हजार कारवाया होतात म्हणजे त्या लहान स्वरूपापासून मोठ्या स्वरूपातल्या सगळ्या त्याच्यामध्ये आहेत खास करून ट्रॅफिकच्या जास्त आहेत किंवा एखादं तिथे कोणी गुंडा तिथे येऊन बसले किंवा कोणी विनाकाम तिथे येऊन बसले त्याला तिथून बाहेर काढणं अशा ज्या कारवाया आहेत जिथे आपण पोलिसांचं अलर्टनेस आपण ज्यामधून आपण जज करतो अशा कारवाया मागच्या वर्षामध्ये सात हजारपेक्षा जास्त झाल्यात मागच्या सप्टेंबर पासून ते आजपर्यंत साडेचार हजार तिथे कारवाई आपण केलेल्या आहेत मला वाटतं पोलीस हे डेफिनेटली अलर्ट आहेत आता ह्या कारवाई इथे कागदावरती किंवा जागेवरती आपल्या होताना दिसल्या नसत्या नाही ह्या प्रत्यक्षात झालेल्या आहेत त्यास आपण कागदवरती दिसत नाही गस्त घालताना नेमकं काय बघितलं पाहिजे काय नाही गाडीतूनच फक्त गस्त घातली जाते नाही सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे जे आहेत ते पी आय स्वतः गाडीतनं उतरून चालून पूर्ण आवारामध्ये फिरताना दिसतायत की स्वतः मी सीसीटीव्ही फुटेज पाहिलेला आहे पन्नास तारखापेक्ष अधिक जास्तीचा कालावधी उभं पोलीस काम करताय त्यावर प्रश्नचिन्ह नाहीये मात्र आरोपी पन्नास तासाहून अधिक झालं कधी सापडला नाहीये अकराच्या अकरा अकरापेक्षा जास्ती निर्माण असेल पुणे असेल आरोपीला ट्रॅक केलं जाते लवकरच बाय दो मॅनेजर ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रील एज दुलीस इट इज पीपल इन्क्लुडिंग अँटी सोशल एलिमेंट्स दे आर harassing people, they are also forcing them to take private buses, they are also touching the elderly people as well as children. How do you look at this because the actions were not initiated, you are mentioning that there were patrolling which was done but on ground it's nothing. I need to see that letter with what intention that letter was issued and I think uh, uh, if the depot manager had issued the letter, he should have made sure that the, with the private security which was there, it was working, it was his duty. Because the depot is under him, and he should have been alert with the security. If the security was not there, uh, the CCTV which is uh, footage which are showing us this, uh, the uh, that police Chowki was right beside the bus, and the depot manager should have been uh, uh, alert about this. That his security which is working under him. Uh, if it was not there he should have made sure he should have contacted that security agency and made sure that security is being fulfilled there but he did not <laughs> do it <his> He <laughs> wrote the depot manager written the <laughs> letter asking for help for complaint as well i think police has taken enough action whatever is in the control of police the police has taken enough action the incident which has happened that has happened inside the stand इन्सरस्टँड द सिक्युरिटी इज प्रोव्हाइडे प्रोव्हाइडेड बाय एसटी महामंडळ आय थिंक द डेपो मॅनेजर शुड बी मोर अलर्ट या सगळ्या घटनेला जबाबदार एसटी नाही पोलिसांचा कुठलाही रोल नाही मी असं म्हणत नाही पोलिसांनी जेव्हा दीड वाजता गस्त घातली पोलिसांनी जेव्हा तीन वाजता गस्त घातली परंतु चोवीस तास त्या एसटी मध्ये सिक्युरिटी पुरवणं हे एसटी महामंडळामार्फत केलं जात आहे त्यासाठी प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी हायर केलेली आहे त्याला आपण पैसे देतोय त्या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी मार्फत तिथे सिक्युरिटी ही व्यवस्थित नाही ठेवली गेली जी जबाबदारी डेपो मॅनेजरची आहे ना आणि म्हणून मला वाटतं जर का सिक्युरिटी तिथे येत नाही ना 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 आहे एक पत्र व्यवहार करून आपण आपली जबाबदारी झटकू शकत नाही एक प्रायव्हेट एजन्सी हायर केलेली असताना ते प्रायव्हेट एजन्सी मार्फत तिथे सिक्युरिटी गाय चे लोक आहेत की नाही त्याची ड्युटी करतायत आहेत की नाही ही देखील जबाबदारी त्यांची आहे आणि म्हणून मला वाटतं ही टोळाचा हा प्रश्न नाही घटना ज्या घडली त्यावेळेला तिथे प्रायव्हेट सिक्युरिटी असती तर करायची घटना घडली नसते आणि म्हणून ह्यापुढे नक्कीच पोलीस प्रशासन आणि एसटी एकत्र होऊन जर का जसे ज्याची चर्चा काल आपण केलेली आहे माननीय परिवहन मंत्र्यांनी या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे की जर का पोलीस मार्शल्स जर का तिथे आपल्याला हे एस टी स्टँडवरती आणि सेन्सिटिव्ह आपल्याला जर का जागांवरती जर का प्रोव्हाइड करता आले नक्कीच ते आम्ही सुद्धा आम्ही विचारला तिथे कुठलेही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून झालेलं आहे आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे ओढाओढ चाललेली आहे हाणा मार असं काहीच घडलं नाही त्यामुळे कोणाला आजबाजूच्या लेमॅन जे देखील आजूबाजूला उभे होते त्यांनाही इथे कळलं नाही त्यामुळे ब्लेम गेम करण्यापेक्षा ह्या घटनेच्या खोलामध्ये पोहोचून जो जेव्हा आरोपी आपल्या ताब्यामध्ये येईल तेव्हा आपल्याला भागातून पळून जातो शहराच्या अनेक चौकांमध्ये सीसीटीव्ही आहेत इथून साधारणतः तो शिरूरचा रहिवासी आहे साधारणतः शंभर किलोमीटरचं अंतर असेल जर आपण धरलं शंभर किलोमीटरच्या अंतर परिसरामध्ये पन्नास तास आरोपी शोधायला पोलिसांना लागतात सहा वाजता घटना ही सहा वाजता घडली फिर्याद ही नऊ वाजता आलेली आहे मध्ये तीन तास गेलेले आहे जोपर्यंत फिर्याद येत नाही तोपर्यंत पोलिसांना कळणार कसं फिर्याद आल्याच्या नंतर जेव्हा नऊ वाजता फिर्याद आली जेव्हा तक्रार आपल्या पोलीस स्टेशनला आली त्यानंतर अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण आरोपीला आयडेंटिफाय केलेला आहे आयडेंटिफाय केल्यानंतर आपण सीसीटीव्ही फुटेज आपण ट्रॅक केले आणि तोपर्यंत तो एका विशिष्ट ठिकाणी तो गेलेला आहे म्हणजे आम्हाला ते लोकेशन डिस्क्लोज करायचं नाही परंतु आपण त्याला पकडलं आणि तो जो गेला तो आरोपी हा बाय बस त्याने ते ट्रॅव्हल केलं ते आपण ट्रॅक केलेला आहे परंतु घटना घडली सहा वाजता तक्रार आली नऊ वाजता या मधल्या तीन तासाच्या गॅपमध्ये आपल्याकडे कुठली

इन्वेस्टिगेशन का अभी स्टेटस क्या है ऑफिसर जी आई टू स्टेटस मैंने ऑलरेडी बता चुका हूँ कि इन्वेस्टिगेशन अभी जो आरोपी है आ, उसको हम ट्रैक कर रहे हैं एंड बहुत ही जल्दी आरोपी है पकड़े जाएंगे और उनका लोकेशन संभावित लोकेशन ये हमें मिल चुका है और जल्दी ही आरोपी हमें पकड़ा की हा जो आरोपी आहे त्याचा कुठल्या तरी मोठ्या पुढारीशी संबंध आहे आणि तो सत्तेतला आहे आमदाराचा फोटोन आमदार आहेत मौली कटके यांचा फोटो जो आहे तो त्याच्या डीपीला पाहायला मिळाला त्याचा राजकीय कार्यकर्ता म्हणून वापर तो वापरतोय अशी काही पार्श्वभूमी आहे का तुम्हाला काय माहिती बघा ह्या क्राईमशी त्या व्यक्तीच्या त्या बॅकग्राऊंडचा काहीही संबंध नाही एखादा आरोपी हा आरोपी असतो किंवा एखादा ज्या गुन्हेगार असतो तो तो गुन्हेगार असतो त्याला कुठल्याही पक्षाच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किंवा कुठल्या धर्माचा जातीचा असं आपण या दृष्टिकोनाने पाहायचं नसतं तो व्यक्ती आरोपी आहे आणि त्याला अद्दल घडली पाहिजे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे या दृष्टीने पोलिसांची कारवाई चालू दिस इन्सिडेंट डज नॉट हॅव एनी पॉलिटिकल कनेक्शन प्रकरणात प्रशांत पुरटकर नागपूर मधनं गायब झालं टीव्हीवरती येतो गायब होतो पुण्यात पण आपण ट्रॅक करत असताना पुण्यातून तो आरोपी बलात्कार करून गायब होतो बीडच्या प्रकरणात देखील आरोपी सापडत नाहीये गृह खात्याचा आणि पोलीस खात्याचं तिन्ही प्रकरणात फेल्युअर आहे का गृह गृह राज्यामध्ये जबाबदारी फेल्युअर मी म्हणणार नाही कारण बीडच्या प्रकरणामध्ये देखील आपण आरोपी जे काही आरोपी आहेत एक आरोपी अजून सापडले नाहीत उरहित आरोपींना आपण पकडलेला आहे आणि जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत आपली कारवाई चालू राहीलच आणि गायब आरोपी गायब व्हायचा प्रश्न उद्भवत नाही ज्यावेळेस आता मला सगळी इन्फॉर्मेशन देता येणार नाही कारण शेवटी आपल्याला गुप्तता पाळणं गरजेचं आहे आजचा ह्या आज घटनेचा जो आरोपी आहे तो पुढच्या काही तासांमध्येच आपल्याला आपल्या ताब्यात येईल सी जो आरोपी आहे बेसिकली हिज एन अक्यूज And accused never have any, uh, he, they never have any, uh, they don't have any caste. We don't, we don't see it as a, uh, a political figure. We see them as an accused and he will be treated as an accused. We don't care, the police doesn't care if he is connected to any political person. That does not, that will not affect uh, uh, the action which we are going to take on him. प्रशांत कोरडकर समोर होता आता तो इंदूरला पळून गेल्याची माहिती मिळते प्रशांत कोरडकर को इंद्रजित सावंतांना इंद्रजित सावंतला धमकी दिल्याचं छत्रपती शिवाजी महाराजांशी अपशब्द वापरले त्याच्यावर आरोप गुन्हा दाखवले दोन दिवस तो माध्यमांसमोर बाहेर देत फिरला आणि आता तो इंदूरला पळून गेला त्याला कोण वाचवतो नाही त्याला वाचवायचा प्रश्न उद्भवतच नाही आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर का कुणी चुकीचा शब्द जरी विचार जरी केला तर सुद्धा त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं हयगई ही केली जाणार नाही कडक कारवाई केली जाईल आणि जी काही पोलिसांची कारवाई होती त्याच्यावरती केली जाईल गुन्हा केला असेल तर नक्कीच अटक होईल गुन्हा केला असे अटक होईल ना होणार त्याला त्याला काम चालू आहे त्याला अटक होईल एक मागच्या आता जे त्याला जे आपण तो आयडेंटीफाय झाल्याच्या नंतर मागील चार पाच दिवसामध्ये तो विविध बस वरती जाताना आपल्याला दिसतोय विविध बसस्टँडवरती तो आपल्याला फिरताना असं दिसतोय आणि त्याचं जे राहणीमान किंवा त्याचं जे अपिअरन्स जे आहे ते अगदी म्हणजे शर्ट इन केलेला व्यवस्थित कपडे घातलेला असा तो व्यक्ती आहे आणि म्हणून म्हणजे आरोपी म्हणजे किंवा असं तो गुन्हेगार असला असा व्यक्ती तो आयडेंटिफाय असं दिसत नाहीये आणि कदाचित त्याचं मोडस ऑपरेटिंग असेल जेव्हा तो आरोपी जेव्हा आपल्या ताब्यामध्ये येईल त्यावेळेला अजून याच्यामध्ये खुलासा आपल्याला मिळतील आपण थोडा वेळ फक्त आपण नक्कीच आरोपी अवघड सापडला जाईल केलं नाही बघा शक्ती कायदा हा आपण विधिमंडळामध्ये पारित केल्यानंतर आपण आयपीसीच्या अंतर्गत ते बदल आपण सुचवले होते परंतु दरम्याने आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता आयपीसीच्या व्यतिरिक्त आताच्या ऐवजी आता बीएनएसएस हा कायदा देशामध्ये लागू झालेला आहे शक्ती कायद्यामध्ये आपण ज्या तरतुदी केल्या होत्या त्या ऑलरेडी आता बीएनएसएस मध्ये बऱ्यापैकी आलेल्या आहेत त्यामुळे त्याची अंमलबजावणी ही नक्कीच पोलिसांमार्फत केली जाईल आपलं जो रेप केसेस रजिस्टर्ड होते आहे मेजरली दोस्त रेप केसेस मतलब वो जो रेप होते हैं वो किसी पहचान के आदमी के द्वारा होते हैं ऑलरेडी तो जो कांटेक्ट में पर्सन उनके थ्रू होते हैं तो मेजरली वैसे केसेस सामने आते हैं अननोन पर्सन के थ्रू रेप होना ये केसेस जो रेयरली होते हैं लेकिन जरूर वो नहीं होने चाहिए वो भी एक एज अज अ गवर्नमेंट वी आर डेफिनेटली ट्राइंग टू कर जो नॉन से जो रेप होते हैं बिल्कुल सोसाइटी में अलर्ट अलर्टनेस और स्प्रेड होनी बहुत जरूरी है और uh... इसके ऊपर जरूर हम पुलिस के डिपार्टमेंट के थ्रू भी अवेयरनेस के जो भी प्रोग्राम है वो चालू है लॉ में क्या अमेंडमेंट होने चाहिए सर ऑलरेडी लॉ में अमेडमेंट्स हो चुके हैं जो बी एन जो अभी देश में नया कायदा लागू हुआ है उसके उसके, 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 उसके अंदर जो शक्ति जो कायदा महाराष्ट्र ने पारित किया था उसके जो भी फाइंडिंग्स थे वो सब बी में आ चुके तो मेरे ख्याल से उसको भी इम्प्लीमेंट करना हमारी तरफ से चालू है

की जर का सुरुवातीला ही माहिती बाहेर पडली असेल तर आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन आपल्याला ते मिळालं नसतं म्हणतो गरजेचं